इयत्ता सातवी, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षामधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटक 1.1 दशांश आकलन अक्षरमाला मराठी अतिशय महत्त्वाचा आहे. यामध्ये प्रामुख्याने मराठी वर्णमालेवर आधारित प्रश्न विचारले जातात. खाली या घटकाची महत्त्वाची माहिती आणि काही टिप्स दिल्या आहेत. घटक 1.1 आकलन अक्षरमाला. या उपघटकात मराठीतील स्वर आणि व्यंजने यांच्या क्रमावर आधारित प्रश्न असतात. सहसा परीक्षेत अ ते ज्ञ पर्यंतची वर्णमाला किंवा अ ते म पर्यंतची अक्षरे एका विशिष्ट गटात, उदा. 5 ते 5चे गट दिली जातात. महत्त्वाचे नियम व माहिती. डावीकडून आणि उजवीकडून स्टार. डावीकडून म्हणजे अ पासून सुरुवात करून क्रमाने मोजणे. उजवीकडून म्हणजे शेवटच्या अक्षराकडून, उदा. ज्ञ, किंवा दिलेल्या मालिकेतील शेवटचे अक्षर उलट मोजणे. मध्यभागी असलेले अक्षर. जर अक्षरांची एकूण संख्या विषम, ऑड असेल तरच नेमके मध्यभागी एक अक्षर येते. जोडाक्षरे. प्रश्नात दिलेली अक्षरे मोजताना जोडाक्षरे एकच अक्षर मानले जाते, जोपर्यंत वेगळे सांगितले जात नाही. 2. प्रश्नांचे प्रकार. या घटकावर साधारणपणे खालील प्रकारचे प्रश्न विचारले जातात. 1. दिलेल्या अक्षरमालेत विशिष्ट अक्षर किती वेळा आले आहे? 2. उजवीकडून ठराविक क्रमांकाच्या अक्षराच्या डावीकडील अक्षर कोणते? 3. अक्षरमालेत मध्यभागी येणारे अक्षर कोणते? 4. दिलेल्या शब्दसमूहात क्ष किंवा ज्ञ किती वेळा आले आहे? 3. नमुना प्रश्न, सॅम्पल क्वेश्चन्स. अक्षरमाला अ ब क ड इ फ ग ह ज झ ट ठ ड ढ ण त थ द ध ण प फ ब भ म. प्रश्न 1. वरील अक्षरमालेत मध्यभागी येणारे अक्षर कोणते? स्पष्टीकरण. एकूण 25 अक्षरे आहेत. मध्यभागी असणारे अक्षर हे 13व्या क्रमांकाचे असेल. डावीकडून मोजल्यास 13वे अक्षर ट येते. प्रश्न 2. उजवीकडून आठव्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर कोणते? स्पष्टीकरण. उजवीकडून आठवे अक्षर न आहे. त्याच्या उजवीकडे तिसरे अक्षर मोजल्यास प हे उत्तर येईल. शॉर्टकट: 8 ते 3 बरोबर 5, म्हणजेच उजवीकडून पाचवे अक्षर. 4. अभ्यासासाठी काही महत्त्वाच्या टिप्स. वर्णमाला तोंडपाठ असावी. अ ते ज्ञ पर्यंतचा क्रम अचूक पाठ असणे आवश्यक आहे. गट पद्धत. अक्षरे 5 ते 5च्या गटात लिहून सराव करा. उदा. 5, 10, 15, 20, 25. यामुळे मोजणे सोपे जाते. प्रश्न नीट वाचा. पासून आणि नंतर या शब्दांकडे लक्ष द्या. अ पासून पाचवे आणि अ नंतर पाचवे यात फरक असतो. आपण आता घटक 1.1 दशांश आकलन वजा अक्षरमाला यावर आधारित काही सराव प्रश्न सोडवूया. सराव करण्यासाठी खालील अक्षरमाला वापरा. अ ब क ड इ फ ग ह ज झ ट ठ ड ढ ण त थ द ध ण त थ द ध न प फ ब भ म. येथे 5 ते 5चे गट दिले आहेत, ज्यामुळे मोजणे सोपे होईल.
सराव प्रश्न. प्रश्न 1. वरील अक्षरमालेत डावीकडून 12वे अक्षर कोणते? अ, ज, ब, ठ, क, ट, ड, ढ. प्रश्न 2. उजवीकडून मोजल्यास 10व्या क्रमांकावर कोणते अक्षर येईल? अ, ब, ठ, क, ड. प्रश्न 3. अक्षरमालेतील ह आणि न यांच्या अगदी मध्यभागी कोणते अक्षर आहे? अ, ढ, ब, ड, क, ठ, ड, ण. उत्तरे कशी शोधायची? टिप्स. प्रश्न 1 साठी 5 5चे गट मोजा. 5 ई, 10 झ आणि पुढे 11 ट, 12 ठ. म्हणून उत्तर ब आहे. 2. प्रश्न 2 साठी उजवीकडून म्हणजे म पासून उलट मोजा. पाचवा गट प ते म आणि चौथा गट त ते न. उजवीकडून 10वे अक्षर त येईल. 3. प्रश्न 3 साठी ह चा क्रमांक 8 आहे आणि न चा क्रमांक 20 आहे. मध्यभागी काढण्याचे सूत्र फ्रॅक 8 अधिक 20 2 बरोबर फ्रॅक 28 2 बरोबर 14. 14वे अक्षर ड आहे. तुम्हाला या प्रश्नांची उत्तरे समजली का?